ladki bahini yojana या योजनेचा लाभ अनेक महिलांना झाला आहे आणि एका कुटुंबातील दोन महिलांनाही आर्थिक मदत मिळू शकते. आतापर्यंत दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना या योजनेचा फायदा झाला आहे आणि सरकारने यामध्ये नऊ वेळा हप्त्याची रक्कम दिली आहे. यामुळे अनेक महिलांनी छोटे व्यवसाय सुरू केले आहेत, जसे शिलाई, पापड लोणचं बनवणे, किराणा दुकान, ब्युटी पार्लर इत्यादी. काही महिलांना ही रक्कम मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केली आहे. या योजनेने महिलांना आत्मनिर्भर होण्यास प्रोत्साहित केले आहे. त्यांना त्यांच्या घरगुती आणि सामाजिक स्थितीत सुधारणा साधता आली आहे. सरकारच्या या उपक्रमामुळे महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडले आहेत. हप्त्याच्या विलंबाची कारणे. कधीकधी महिलांना हप्ता उशिरा मिळण्याचे काही कारणं असू शकतात. यामध्ये संगणक किंवा इंटरनेटशी संबंधित तांत्रिक अडचणी, बँकांच्या कामकाजात काही गडबडी किंवा सरकारी कामकाजात होणारा उशीर यांचा समावेश होऊ शकतो. या सर्व परिस्थितीमुळे हप्ता मिळण्यात थोडा विलंब होऊ शकतो. तथापि सरकार अशा वेळी संबंधित माहिती पुरवते आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी आवश्यक ती मदत उपलब्ध करून देण्याचं आश्वासन देते. त्यामुळे महिलांना हप्ता मिळण्यात होणाऱ्या उशिरावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार नेहमीच प्रयत्नशील असते. या सर्व गोष्टींचा लक्षात घेता महिलांनी या उशिराबद्दल चिंता करण्याची आवश्यकता नाही. एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. या हप्त्यामध्ये चौदा लाख नवीन महिलांचा समावेश केला गेला आहे, ज्यामुळे अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी हा एक महत्त्वाचा कदम आहे. यामुळे महिलांना त्यांच्या जीवनाच्या विविध पैलूंमध्ये सुधारणा करण्यास मदत होईल. या हप्त्याच्या वितरणामुळे महिलांचे आत्मनिर्भरतेकडे एक पाऊल पुढे जाईल. योजनेला मिळालेल्या प्रतिसादामुळे त्याच्या प्रभावीतेवर विश्वास निर्माण होईल. एकंदरीत महिलांच्या जीवनात बदल घडवून आणणारी ही योजना आहे. सरकारकडून महिलांसाठी मिळणाऱ्या आर्थिक मदतीत वा मदतीत वाढ करण्याचा विचार सुरू आहे. सध्या मिळणारी रुपये पंधराशेची रक्कम आता एकवीसशे रुपयेपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. ही वाढ महिलांसाठी दिलासा देणारी ठरेल. घरगुती खर्च भागवण्यासाठी किंवा किरकोळ गरजा पूर्ण करण्यासाठी हा पैसा उपयोगी येईल. काही महिला याचा उपयोग छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी करू शकतील, तर काही जणी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी ही रक्कम खर्च करतील. यामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम होता येईल. सरकारचा हा निर्णय महिलांच्या आत्मनिर्भरतेसाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरेल. महिलांसाठी संधी.
महिलांसाठी ही योजना एक नवी संधी घेऊन येते, जी त्यांच्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडवते. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद मिळते. अनेक महिला या सहाय्याचा उपयोग करून स्वतःचा लघुउद्योग किंवा व्यवसाय सुरू करतात, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्वावलंबन वाढते. घरासाठी आर्थिक हातभार लावता येतो, हे त्यांच्यासाठी मोठं समाधान असतं. मानसिकदृष्ट्याही त्यांना सक्षम बनवते. त्यामुळे महिलांमध्ये निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते. एकूणच या योजनेमुळे महिला सशक्त, आत्मनिर्भर आणि समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करू लागतात. महिलांचं सामाजिक योगदान. योजनेमुळे महिलांचं योगदान केवळ घरापुरतं मर्यादित न राहता समाजातही महत्त्वाचं ठरतं. आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यावर महिला घरातील विविध निर्णयांमध्ये पुढाकार घेऊ लागतात. त्यांचं मत आता गांभीर्यानं ऐकून घेतलं जातं आणि त्यांच्या सल्ल्याला घरातील सदस्य महत्त्व देऊ लागतात. त्यांच्या भूमिकेमुळे कुटुंबात सन्मानाने वागणूक मिळते. हळूहळू त्यांची ओळख घराबाहेरही पसरते आणि समाजात त्यांच्याकडे आदराने पाहिलं जातं. त्या एक सशक्त व्यक्तिमत्व म्हणून पुढे येतात. आर्थिक स्थैर्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि सामाजिक क्षेत्रातही त्यांचा सहभाग वाढतो. अशा योजनांमुळे महिलांना स्वतंत्र ओळख मिळते आणि त्या खऱ्या अर्थाने सक्षम बनतात. ladki bahini yojana महिलांसाठी एक अत्यंत उपयुक्त आणि प्रेरणादायक योजना आहे. या योजनेमुळे महिलांना आवश्यक मदतीचा आधार मिळतो, ज्यामुळे त्यांचे जीवन सुधारते. आर्थिक सहाय्य मिळाल्याने त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात आणि त्यांना स्वावलंबी होण्याची संधी मिळते. यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढतो. महिलांना जीवनातील आव्हानांना तोंड देण्याची ताकद मिळते आणि त्या स्वाभिमानाने जगू लागतात. या योजनेमुळे त्यांना समाजात एक नवीन ओळख मिळते. त्यामुळे महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची ठरते. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.